परवा तेजोमयानंदांचं श्रीमद भागवत वाचण्यात आलं. ओम नमो भगवते वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्यातून रामचरित्रावर घेतल्या गेलेल्या आक्षेपांचे खंडन वाचण्यात आले. अर्थात ते त्यांचे स्वतःचे विचार त्यांनी संस्कृत श्लोकांचे पुरावे देऊन केलेले आहेत. त्यांनी श्रीकृष्ण व श्रीराम या दोन अवतारातील मुख्य फरक सांगितला आहे. खरे म्हणजे दोघे ईश्वराचे अवतार व मानवी वेशातीलच आहेत. ते म्हणतात, म्हणजे तेजोमयानंद म्हणतात की श्रीकृष्णाने जे काय सांगितले आहे ते करा, पण त्यांनी जे केलं ते करू नका. स्वतःच्या वाट्याला आलेले कर्म निष्काम भक्तीने करा, पण त्यांच्यासारखे 16 सहस्त्र संसार एकट्या मनुष्य करू शकेल का? ते करू शकले, कारण त्यांनी मानवी जीवनधर्माचे व ईश्वरी धर्माचे दोन्हीही पालन केले. त्याच न्यायाने त्यांनी भीष्म प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी आपली न धरी शस्त्रकरी ही प्रतिज्ञा मोडली. श्रीरामांचा अवतारच मुळी मानवधर्म शिकविण्यासाठी होता. त्यांच्यासारखे मनाची शुद्धता प्राप्त झाल्याशिवाय ब्रह्मप्राप्ती म्हणा, कृष्णभक्ती म्हणा किंवा शिवभक्ती करता येत नाही. म्हणूनच त्यांनी एकपत्नी व्रताचा आदर्श घालून दिला. म्हणूनच रामाचा आदर्श काही पत्नी त्यागासारखे प्रसंग सोडल्यास जीवनात उतरविता येणे महान येतो, म्हणून त्याचे जीवन अनुकरणीय आहे. सगळाच मी हा जो भाग मी आज सांगते आहे हा सगळा तेजोमयानंदांनी त्यांच्या प्रवचनामधूनच घेतलेला आहे. फक्त माझे शब्द आहेत. ते म्हणतात, हनुमंत हा श्रीरामाची पूजा उपासना करतात. त्यांच्या यशाची स्तुती करताना त्यांच्याबद्दल जी विशेषणे हनुमंतांनी वापरली आहेत ती घेऊन रामाच्या गुणांचे अवगाहन करूया. ते ओम नमो भगवते उत्तम श्लोकाय अशी सुरुवात करतात. उत्तम श्लोक म्हणजे उत्तम यश प्राप्त श्रीरामांना नमस्कार करतात. नंतर ते आर्यशील व्रताय म्हणतात. आर्याचे शील व्रतात कशा कशाचा उल्लेख येतो? पितृधर्म, मातृधर्म, गुरुधर्म, गुरुसेवा हे त्यांचे त्यांचे पाळले ते आपण पाहिलेच आहे. विश्वामित्रांनी त्यांना अस्त्रशस्त्राचे ज्ञान दिले तर त्यांच्या यज्ञाचे रक्षण करून व त्यांच्या अनुमतीशिवाय सीता वरण्याची इच्छा असून धनुर्भंग केला नाही. उतावीळपणा न दाखविता दशरथाच्या संमतीनेच विवाह केला. परशुरामांनी कितीही कठोर शब्द वापरले तरी ते नम्रतेनेच वागले. मितभाषी पण विनयशील भाषण, अहंकार नसणे, स्वतःला कधीही वेगळेपणा येऊ न देता नीती धर्म यांची मर्यादा ओलांडली नाही. पित्याचे वचन पूर्ण करण्यासाठी वारसा पुत्राचा असतो, त्याला अनुसरून वनवास पत्करला. पण कैकेयीबद्दल कधी कटू शब्द वापरले नाहीत. भरताकडून कैकेयीशी कधी कटू शब्द वापरून बोलणार नाही असे त्यांनी वचन घेतले होते. मातृधर्म पाळला. ही सर्व त्यांच्या लक्ष्मणाला शक्ती लागल्यानंतरचे शोक व भरत जोवर अयोध्येत प्रवेश करणार नाही तोवर मीही ग्रामप्रवेश करणार नाही. मंगलस्नान आधी भरताचे मग माझे, हे स्वतः त्यांचे भातृप्रेम सिद्ध करते. सुग्रीवाला एकदा मित्र म्हणून स्वीकारल्यावर त्याला राज्य मिळवून देण्याचे वचन दिले. त्या ठिकाणी रामांनी झाडामागून बाण मारला म्हणून राम स्वतः वालीशी युद्ध करू शकत होते, पण वालीला इंद्राने असा वर दिला होता की जो त्या वालीशी समोर येऊन युद्ध करेल त्याची अर्धी शक्ती वालीला प्राप्त होईल. म्हणून इंद्राच्या देवाच्या वराचा मान ठेवण्यासाठी त्यांनी झाडामागून वालीचे तोंड त्यांच्यासमोर असताना बाण मारला. ही सर्व त्यांची आर्य लक्षणे होत. सखाधर्म बिभीषण शरण आल्याबरोबर त्यांनी लंकेचे राज्य प्रदान करून पाळला. आता त्यांचा पतिधर्म पाहूया. अगस्ती त्यांना म्हणतात, हे सीते हे सीते म्हणून काय रडतो? हा संसार असार आहे, ही माया आहे, यात काहीच खरे नाही. श्रीराम म्हणतात, सीतेच्या पित्याने तिचा हात माझ्या हातात दिला. आता तिचे रक्षण करणे, तिला संकटात मदत करणे माझे कर्तव्यच आहे. पण प्रश्न पडतो की सीतेचा त्याग का केला? तो राजधर्म निभविण्यासाठीच केला. रामांनी कोणत्या धर्माचे पालन केले हे समजून न घेतल्याने संभ्रम निर्माण होतो. साधारण मानवाला सीतेच्या त्यागामागची राजधर्माची रामाची भूमिका समजणे कठीणच आहे. त्याग दिसतो, पण रामाचे त्यानंतरचे दुःख दिसत नाही. दुःख ही अंतःकरणाची स्थिती, ती ज्याची त्यालाच कळते. उपशिक्षितात्मने म्हणजे त्यांनी मनाला आपला शिष्य बनविले आहे.
मनाला वश करणे, त्याला आपल्या योग्य मार्गाने वळविणे किती कठीण हे रोज ध्यानधारणा करणाऱ्यांना अनुभवाने कळते. उपासित लोकाय, मनावर असा अलौकिक ताबा मिळविणारे श्रीराम म्हणतात, लोकांची आराधना करण्यासाठी मित्रांचा, नातेवाईकांचा, दया, सुख आणि जानकीचा सुद्धा मी त्याग करेन. श्रीराम वनात जात होते तेव्हा प्रजाजन त्यांच्या मागे गेले. राम परत यावा ही त्यांची इच्छा होती. मग सीतेच्या त्यागानंतर प्रजाजनांनी तिला परत आणावे असे का रामाला विनवले नाही? त्या परिटाला दोघा चौघांनी बुकलून का काढलं नाही? आम्हाला त्या लोकांचा राग येत नाही. रामाला त्या लोकांचा राग येत नाही. त्यांना आपण दोष देत नाही. वास्तविक रामायण म्हणण्यापेक्षा त्याला सीतायनच म्हणणे जास्त योग्य आहे. कारण मुलगी असलेल्या वाल्मिकींनी जे तिची प्रशंसा केलेली आहे. राजा राणी होणे फार कठीण. राजाच्या डोक्यावर सतत तांगडी तलवार असते. छत्र दिसते, ती दिसत नाही. रामाने यज्ञाच्या वेळी सीतेची सोन्याची मूर्ती बनविली, तरी ह्या अयोध्यावासियांना रामाच्या मनात सीतेबद्दल असलेला विश्वास, तिच्या पातिव्रत्याची खात्री कशी कळली नाही? कुठेतरी सर्वांना सीतेच्या चारित्र्याबद्दल पुसटशी शंका होईल, पुसटशी का होईना पण शंका असावी. चाणाक्ष रामाने तिला पुन्हा दिव्य करावे असे सांगितले. पुढचे विशेषण आहे साधू आतनिकषाय. साधुत्व म्हणजे वैराग्य. धर्मासाठी कुठलाही त्याग करण्याची तयारी त्यांची होती. सीताहरणानंतरचा विलाप, लक्ष्मणाचा त्याग केवळ काळपुरुषाच्या दिलेल्या वचनासाठी करणे, हे सर्व त्यांनी लोकांचा आदर्श समोर ठेवण्यासाठी केले. मोठ्या लोकांचे दुःख हे कुणाला सांगू शकत नाहीत. मनातल्या मनात ते व्याकुळ होतात. राम प्रजेला दूषण देत नाहीत, तर ते सर्व लोकांना निजधामाला घेऊन जातात. मग आपणच आक्षेप का घ्यायचा? म्हणूनच रामाची काही प्रमुख प्रमुख तत्वे तरी आपण समजून घेऊन आत्मसात करावयास हवीत. त्यांचे मरणांतानी वैराणी हे तत्व लक्षात घ्यावे. ते बिभीषणाला म्हणतात, ममावेव मम अपि एव यथा तव. जसा आता रावण जसा तुझा भाऊ आहे तसा माझाही आहे. हा आहे त्यांचे शत्रुधर्म. श्रीरामाला संतुष्ट करावयाचे असेल तर त्यांची आर्य लक्षणे जीवनात उतरविण्यासाठी खरी उपासना आर्यलक्षणे आपल्या जीवनात उतरवणे हीच खरी त्यांची उपासना ठरेल. पुरुषो रामचरितम श्रवणे रूपधारयन अनुशंस परो राजन कर्मबंधे विमुच्यते. म्हणजे रामाची उपासना जर या त्यांच्या लक्षणं आपण अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला आणि ती जर बाणवली आपण तर रामाचं आपलं मन शुद्ध होईल. मन शुद्ध झाल्याशिवाय कुठलीही भक्ती होऊ शकत नाही. म्हणजे रामभक्ती करायची आहे, शिवभक्ती करायची आहे, कृष्णभक्ती करायची आहे, ही भक्ती मन शुद्ध करण्यासाठी असते. आणि मन शुद्ध जेव्हा होतं, जेव्हा आचरण आपण त्या मनावर ताबा मिळवून आपल्या आचरणात जेव्हा आपण आचरणात त्यांचे जे गुण आणतो तेव्हाच आपली मनशुद्धी होते. म्हणून राम हा आपल्या आदर्शाची परिसीमा आहे असं स्वामी तेजोमयानंद म्हणतात. आणि म्हणूनच हे दोन आक्षेप म्हणजे वालीचा वध त्यांनी झाडाच्या मागे उभं राहून का केला आणि सीतेचा त्याग त्यांनी का केला हे आपल्यासमोर प्रकर्षाने आपलं ठेवण्यासाठी म्हणून मी हा मुद्दाम हे नवनीत रामायणामध्ये नसलेलं हे छोटंसं आपल्यासमोर छोटासा माझा विचार आपल्यासमोर ठेवत आहे. मलाही हे आवडलं, आपल्यालाही कदाचित हे खूप चांगलं आवडेल अशी मला खात्री वाटते. पण हे सगळी विशेषणं कोणी वापरली आहेत माहिती आहे का? बुद्धिमताम वरिष्ठम अशा त्या हनुमंतांनी वापरलेली ही सगळी विशेषणं आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रकर्षाने मी तुम्हाला आर्य लक्षण काय आहे ते सांगितलं आहे. आपण आर्यभूमी या हिंदुस्थानाला आर्यभूमी म्हणत होतो आणि ही आर्यभूमी आहे. आपण त्यातले राहणारे, आपण हे सगळे आर्य आहो, अनार्य नाही आहे. आपण प्रगत आहोत. आणि मग ह्या प्रगत आपण आहो हे सिद्ध करण्यासाठी या गुणांचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि रामाची उपासना केली पाहिजे. म्हणजे रामाच्या जास्तीत जास्त गुणांचा स्वीकार करून त्याच्यासारखं होण्याचा त्याच्यासारखं होऊ शकणार नाही आपण, हे मला माहिती आहे, पण तरीही आपण त्यांच्यासमोर त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हा सीतेच्या त्यागाबद्दलचे जे आपले गैरसमज आहेत ते आपण मनातून काढून टाकले पाहिजे. यासाठी म्हणून हा उपक्रम केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.